नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण पितळाचा दिवा जो की आपण देवघरामध्ये लावतो तो पितळाचा दिवा जर तुमच्याकडे पण असंच खूप घाण झालेला असेल, मळलेला असेल तर हा पितळाचा दिवा जर घरामध्ये पितांबरी नसेल किंवा दुसरे काही आपण जे सायट्रिक ॲसिड आजकाल वापरतो जर ते नसेल तर ते कसे घासायचे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी बघा मी इकडं गार्डनमध्ये आलेले आहे आणि त्यानंतर गार्डनमध्ये पाहिलं तर जे पपईचे दोन झाडं होते त्यातील एक झाड आहे ना पूर्ण आपोआप असं गळून पडलं, म्हणजे आपोआप एकाएकीच झाड पूर्ण पडून गेलं. बघू शकता या झाडामध्ये बिलकुल जीव राहिलेला नाही आहे. म्हणजे दोन झाडं होते आणि त्यातलं एक झाड शिल्लक आहे. बघू शकता त्याला भरपूर अशा पपया आलेल्या आहेत. आता एकच झाड शिल्लक आहे, दोन्ही झाड सोबत आले होते आणि हे झाडं देखील आम्ही इथं आल्यानंतरच लावले होते. तर बघू शकता हे झाडं असे पूर्ण एकतर पूर्ण पडून गेलं, आता त्याला काढून टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं कट करून टाकून दिलं. पण ह्याच्या मागचं कारण तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर बघा इथं देवघरातील पितळाचा दिवा, माझ्याकडे घरामध्ये सायट्रिक ॲसिड पण उपलब्ध नव्हतं, लिंबू पण खूप महाग आहे इकडं आणि लिंबू पण माझ्याकडं नव्हतं. आणि त्यानंतर म्हणाल तर मग पितांबरी पण घरामध्ये शिल्लक नव्हती. म्हटलं आता हा पितळाचा दिवा घाशाने का म्हणजे घासायचा तरी कशाने, तर मग म्हटलं चला घरामध्ये एक पदार्थ आहे ज्याने मी म्हणजे पितळाचा दिवा नक्कीच घासू शकते. तर त्या पितळाचा दिवा घासण्यासाठी मी इथं घेतलेली आहे रांगोळी. होय, रांगोळीच, जी रांगोळी आपण देवघरामध्ये किंवा दारामध्ये बघा काढतो तीच रांगोळी. आता इथं मी पांढरी रांगोळी घेतलेली आहे. आता रांगोळी जर तुमच्याकडे जाड, ठोसर, बारीक तुम्ही कोणतीही घेऊ शकता. रांगोळी घेतली आणि दिव्याचे जे भाग आहेत ना ते संपूर्ण मी असे उलगडून घेतले, म्हणजे दिवा पूर्ण मी असं खोलून घेतलेला आहे त्याचे जे पार्ट आहे. आणि दिव्याचा वरचा जो भाग आहे सर्वात आधी तो घेतला. हातावरती मी थोडीशी रांगोळी घेतली. आता रांगोळीचा जे काही आपण भाग किंवा ही जी घाण पडती तर ते पडण्यासाठी मी इथं पेपर ठेवला आहे खाली, म्हणजे जेणेकरून फरशी खराब होणार नाही. आणि बघू शकता वेळही वाचेल, तर अशासाठी मी पेपर घेतला खाली. त्यानंतर बघा अशाच प्रकारे मी दिव्याच्या खालचा भाग पण अशाच प्रकारे इथं रांगोळीनेच घासून घेतला. लागल तशी थोडी थोडीशी मी बोटावरती रांगोळी घेतली आणि अशा प्रकारे हा पितळाचा दिवा मी घासून काढला. आता ह्याच्यामध्ये आपण जी वात लावतो तो देखील भाग मी अशाच प्रकारे मस्त असा घासून घेतला. तर बघू शकता संपूर्ण दिवा आता पितळाचा दिवा एकदम नव्यासारखा चमकत आहे. बघू शकता रांगोळी जर म्हणाल बाजारामध्ये तर एक 10 रुपये किलो किंवा 5 रुपये किलोसुद्धा मिळते. आणि जास्त रांगोळी नाही राहिली, फक्त एक 2 चमचे पोहे खाण्याचे 2 चमचे इतकीच मला रांगोळी लागलेली आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही एवढा दिवा काढण्यासाठी संपूर्ण मला एवढीशी रांगोळी लागली. आणि तुम्ही पण असाच नक्कीच उपयोग करू शकता. जर घरामध्ये तुमच्याही पितांबरी नसेल, लिंब नसेल तर पितळाची भांडी असतील तुमच्याकडे किंवा पितळाचा तांब्या, ताट असतं आपल्या घरामध्ये, किंवा पितळाचा असा दिवा जर तुमच्याही घरामध्ये असेल देवघरामध्ये लावण्याचा, जर तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर तुम्ही अशाच प्रकारे रांगोळीने असा हा पितळेचा दिवा नक्कीच घासू शकता. आणि मंडळी बघू शकता या म्हणजे दिवा घासताना माझ्या हातात देखील बोटं काळे झाले होते, तर ते काय नाही लगेच निघले. मी पाण्यामध्ये असे हात धुवून काढले ना तर ते संपूर्ण असा काळा भाग जो बोटाला लागला होता म्हणजे दिवा खराब झालेला होता तोच भाग इथं म्हणजे तीच घाण बोटांना लागली होती घासताना, तर ती पण आपोआप लगेच निघून गेली. म्हणजे मेहनत एवढीच की फक्त एक 5 मिनिटाच्या आतामध्येच हा संपूर्ण पितळेचा दिवा मी इथं घासून काढला. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.